नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर ज्या ज्या गोष्टी देशाच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी आणि प्रगतीपथावर नेण्यासाठी आवश्यक असतात, किमान त्या गोष्टीला तरी महत्त्व दिलं गेलं पाहिजे. महत्त्व दिल्या जातंय, मात्र ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत आणि ज्यांच्यासाठी जो देशाचा जो पैसा आहे आणि जे उत्पन्न आहे, ज्या गोष्टीसाठी लागल्या गेलं पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्तच जास्त विचारप्रवाह किंवा मतप्रवाह आता सुरू झालेले आहेत. आपण विचार जर केला, शिक्षण हा तिसरा डोळा आपण म्हणतो, मात्र शिक्षण हा तिसरा डोळा जरी म्हटल्या जात असलं तरी शिक्षण कशा पद्धतीने मिळतंय आणि ते शिक्षण देणारे जे काही म्हणजे मनुष्यबळ आहे किंवा साधन सामुग्री आहे त्याच्यासाठी योग्य नियोजन होतंय का किंवा योग्य निधी त्या ठिकाणी दिला जातोय का, याचाही विचार करणं गरजेचं आहे. निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी काही आश्वासनं दिल्या जातात, पुन्हा निवडून आल्यानंतर अगदी पद्धतशीरपणे त्या आश्वासनांना बगल दिल्या जाते आणि ज्या तत्कालीन समाधान देणाऱ्या गोष्टी आहेत, ज्याच्यामुळे अर्थात ज्याला की आपण प्रलोभन म्हणू शकतो, अशा गोष्टींसाठी निधीचा वापर सुरू झालेला आहे. शिक्षण हे दर्जेदार मिळावं, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही आनंददायी शिक्षण मिळावं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे त्या अजान बालकांना शिक्षण देणारे शिक्षक जे आहेत, जे काही मनुष्यबळ आहे, तेही तेवढेच उत्साही आणि समाधानी असावेत. दोन्ही बाजूने जर आनंदी वातावरण असेल तर नक्कीच शिक्षणाची गंगा ही अगदी तळागाळापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत, दुर्गम भागापर्यंत अगदी आनंदाने आणि मोठ्या गतीने जायला वेळ लागणार नाही. मात्र आज आपण पाहतो कित्येक शाळा महाविद्यालये आहेत आणि त्या शाळा महाविद्यालयामध्ये हजारो नव्हे लाखो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र त्याच काही शाळांमध्ये जे शिक्षक मागच्या 15-20 वर्षांपासून काम करत आलेले आहेत ते आणखीही त्याच्यापैकी कित्येक पूर्ण उपाशी पोटे आहेत, काहींचं अंशतः पोट भरलेलं आहे तर काही अर्धपोटे आहेत. मग काम करून घ्यायचंय, देशाच्या उन्नतीसाठी, देशाची जडणघडण, जे की देशाचे भावी नागरिक होणार आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळावं, त्यांची गुणवत्ता वाढावी अशी अपेक्षा केली पाहिजे, करायला पाहिजे. मात्र जे ते शिक्षण देणारे शिक्षक आहेत त्यांचंही कुटुंब आहे, त्यांचंही मानसिक समाधान आहे, त्यांनाही काही अडचणी आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत किंवा काही इतर खाजगी प्रश्न आहेत, याचाही विचार होणं गरजेचं आहे. आणि या सर्व प्रश्नांची उकल करण्यासाठी निधी किंवा वेतन किंवा अर्थकारण नक्कीच येतं. आणि आता कुणी नोकरी करतं ती त्याचं कर्तव्य तर आहेच, मात्र त्याच्यामधून आपलंही कुटुंब चालावं, अर्थार्जन व्हावं हाही उद्देश समोर असतोच. सर्वच काही घरचे सधन असतात आणि ते समाजसेवा करण्यासाठी आपली हयात घालतात असं क्वचितही आपल्याला आढळून येत नाही. आता आझाद मैदानावर शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. कशासाठी? तर पगारासाठी. याच्यामधील काही शिक्षक 15-15, 20-20 वर्ष झालं हे शाळेवर महाविद्यालयामध्ये काम करतात. काहींना 20% अनुदान आहे, काहींना 40% आहे आणि काहींना तर आणखी कुठलाच टप्पा दिलेला नाही. मग ज्या शिक्षकाच्या जीवावर, त्या व्यक्तीच्या जीवावर त्याचं कुटुंब चालतं, त्याला दिवसभर त्याच्या कर्तव्याच्या ठिकाणी राहावं लागतं, दुसरा उद्योगधंदाही करता येत नाही. अशाच कर्त्या जर व्यक्तीला कसल्याही प्रकारची पगार नसेल किंवा त्याचं भागेल एवढीही नसेल तर त्याने काम कसं करायचं? याच्यासाठी मागच्या कित्येक वर्षांपासून या अनुदान नसलेल्या शाळा महाविद्यालयांतील गुरुजींचा आक्रोश सुरू आहे. मात्र या आक्रोशाला फक्त कित्येकदा आश्वासनं मिळालेली आहेत. आणि आता काल आझाद मैदानावर ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस राज्याचे मंत्री गिरीशजी महाजन त्या ठिकाणी गेले आणि शिक्षकांशी संवाद साधला. आणि आता हे पावसाळी अधिवेशन संपताच म्हणजे 18 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे पडतील आणि ज्याला 20% आहे त्याचा 40% होईल, 40वाल्यांना 20%चा म्हणजे त्यांचं 60% होईल, 60%वाल्यांचं 80% होईल, असं ठोस पुन्हा एकदा आश्वासन दिलेलं आहे. मात्र यावेळेस तरी किमान या आश्वासनाची पूर्तता व्हावी आणि हे जे अगदी कोमेजून गेलेले आहेत, जे अर्धमेले शिक्षक झालेले आहेत, अगदी आर्थिक ओढाताण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, त्यांना दिलासा मिळेल का?
या अपेक्षेने आता शिक्षक 18 तारखेची अर्थात या पावसाळी अधिवेशन संपण्याची वाट बघतायत. घरापासून दूरवर हे शिक्षक काम करतात, अगदी प्रामाणिकपणे शिक्षण देत आहेत आणि मग अशा शिक्षकाला जर उपाशी ठेवायचं असेल आणि इतरच ज्या काही गोष्टी कामाच्या नाहीत, ज्या गोष्टी फक्त तात्पुरत्या निवडणुकीपुरत्या असतात, अशाच योजनेवर जर पैसा घालवायचा असेल तर मग शिक्षण दर्जेदार म्हणजे दोन्ही बाजूने कसे प्रवाहित होईल याचाही प्रश्न अगदी सर्वसामान्य लोकसुद्धा विचारतायत. मात्र राज्यकर्त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य का कळत नाही हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि म्हणून देशाची प्रगती, देशाची उन्नती ज्या घटकांवर आहे, जे की विद्यार्थी आहेत आणि या देशाचे ते भावी नागरिक आहेत, अशा विद्यार्थ्यांना शिक्षण देणारेच जर अगदी हिरमुसलेले असतील, मनामध्ये इच्छा नसेल किंवा अर्धपोटी राहून जर त्यांना शिकवावं लागत असेल तर याच्यामधून गुणवत्ता निर्माण होणं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हे मिळेल का याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून लष्कर असेल, शिक्षण असेल, अशा ज्या गोष्टी देशाच्या अगदी देशाचा कणा असतात, अशा गोष्टींवर प्रकर्षाने लक्ष द्यावं, देण्याची गरज आहे. आणि यांना उपाशी पोटी त्यांच्या मानेवर जू देऊन अगदी घाणा ओढायला लावणं हे कितपत राज्यकर्त्यांना पटतं याचाही विचार केला पाहिजे. आणि खरं तर आता 100% अपेक्षा शिक्षकांना लागलेली आहे की हे पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर आपल्या खात्यामध्ये नक्कीच पैसे जमा होतील, कारण तिथं मंत्री महोदयाने तसं आश्वासन दिलेलं आहे. केवळ मंत्री महोदयच तिथं नव्हते तर इतरही शिक्षण क्षेत्रातील मोठमोठे अधिकारी होते. शिक्षक आमदार विक्रमजी काळे सुद्धा त्या ठिकाणी होते, त्यांनीही दिलासा दिलाय, गिरीशजी महाजन यांनीही दिलासा दिलाय. आणि म्हणून आता 100% अपेक्षा आहे आणि अपेक्षा जर पूर्ण झाली तर हे शिक्षक जे की अर्धपोटे आहेत ते नक्कीच या प्रवाहामध्ये स्वतःला झोकून देऊन काम करतील. तसं तर ते काम करतच आहेत, मात्र त्यांच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडीअडचणी निर्माण होत आहेत त्याची जर उकल होऊ लागली, त्या सुटू लागल्या आणि त्यांचं मन समाधानी आणि आनंदी झालं तर नक्कीच अगदी गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना मिळेल आणि हेही घटक समाधानी होतील. म्हणून आता आणखीन फक्त 8 ते 8च दिवस आता वाट पाहायची आहे आणि पाहूयात दिलेलं आश्वासन कितपत अगदी सार्थ ठरतं आणि सरकार यांना दिलासा देतं का. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा प्रश्न, आशय आणि त्याच्यावर असलेलं सखोल विश्लेषण. धन्यवाद.